डाळिंब लागवड ही मोठ्या प्रमाणामध्ये वाढत असताना भविष्यामध्ये जे आहे डाळिंबाची परिस्थिती काय असेल, दिल्लीसारखं जे मार्केट होतं तर त्या ठिकाणी अगदी 15 गाड्या जरी गेल्या तरी खूप जास्त प्रमाणामध्ये डाळिंब आवक झाली असं आपण डाळिंब लागवड कोणी केलेली आहे तर आत्ता ज्यांच्याकडे पूर्वीचे डाळिंब होते जुन्या काळामध्ये त्यांनी डाळिंब लागवड केलेली आहे किंवा आता ज्यांच्याकडे 400 झाडं आहेत तर त्यांनी अजून 400 झाडं. शेतकरी मित्रांनो नमस्कार. डाळिंब शेतीच्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी Sushant Survey आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे हा आपला की मागील 1-2 वर्षामध्ये जे आहे महाराष्ट्रामध्ये डाळिंबाची लागवड जी आहे ही मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे. महाराष्ट्र असेल, गुजरात असेल, राजस्थान असेल, या तीनही राज्यांमध्ये जे आहे डाळिंबाची लागवड जी आहे मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे. तर मग ही लागवड जी आहे डाळिंबाची वाढत असताना अनेक शेतकऱ्यांचा जो प्रश्न येतो की डाळिंब लागवड ही मोठ्या प्रमाणामध्ये वाढत असताना भविष्यामध्ये जे आहे डाळिंबाची परिस्थिती काय असेल, भविष्यामध्ये जे आहे डाळिंबाचे रेट जे आहे हे कमी येऊ शकतात का, अशा अनेक शेतकऱ्यांचे जे आहे प्रश्न त्या ठिकाणी येतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये जे आहे आपण बघूयात की भविष्यातील परिस्थिती जी आहे ही कशा पद्धतीमध्ये राहू शकते. मागे जी डाळिंब मार्केटची परिस्थिती होती तर तशी परिस्थिती, कमी बाजारभाव हे भविष्यामध्ये येऊ शकतात की नाही याविषयी जे आहे आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. मित्रांनो, आपल्याला माहिती असेल की गुजरात, राजस्थान आणि महाराष्ट्र ही जी आहे ही प्रामुख्याने 3 राज्य बनलेले आहे डाळिंब शेती जी आहे डाळिंब चांगल्या पद्धतीमध्ये उत्पादन करणारे. तर आता या प्रत्येक राज्याचा सीझन जो आहे हा कशा पद्धतीमध्ये असतो, कोणत्या राज्याचा सीझन जे आहे हा कधी कोणत्या महिन्यामध्ये असतो हे आपण लक्षात घेणं फार गरजेचं आहे. तर आपल्याला माहीत आहे की महाराष्ट्र जे आहे हे थ्रू आउट the year जे आहे डाळिंब उत्पादन करणारे राज्य आहे. म्हणजे अगदी जानेवारीपासून तर डिसेंबरपर्यंत डाळिंबाची उपलब्धता जी आहे ही महाराष्ट्रामध्ये असते. त्यानंतर गुजरात राज्याचा सीझन जो आहे हा ऑक्टोबरपासून चालू होतो तर मार्च एप्रिलपर्यंत जो आहे हा डाळिंबाचा सीझन त्या ठिकाणी राहतो. राजस्थानच्या बाबतीमध्ये जर लक्षात घ्यायचं ठरलं तर राजस्थानचा सीझन देखील हा ऑक्टोबरपासून स्टार्ट होतो तर 1 फेब्रुवारीपर्यंत राजस्थानचा सीझन जो आहे हा त्या ठिकाणी चालू असतो. आता ह्या 3 राज्यांमधील डाळिंबांमध्ये एक्झॅक्टली फरक काय आहे? आपण अनेक शेतकरी म्हणतात की गुजरात राजस्थानमध्ये साईज कमी असते, तिथे क्वालिटी नसते, किंवा महाराष्ट्र इतकी डाळिंबाची क्वालिटी जी आहे ही इतर राज्यांमध्ये नसते. काही अंशी जे आहे ही खरं आहे. आता यामध्ये 3 राज्यांमध्ये डाळिंबांमध्ये जे आहे फरक त्या ठिकाणी असा आहे की महाराष्ट्रामधील डाळिंबामध्ये 2 गोष्टी ज्या आहे हे चांगल्या पद्धतीमध्ये भेटतात. एक डाळिंबाची साईज चांगल्या पद्धतीमध्ये असते आणि दुसरे जे आहे त्यामधील जो ज्यूस कंटेंट आपण म्हणू हा महाराष्ट्रातील डाळिंबांमध्ये जो आहे हा मोठ्या प्रमाणामध्ये राहतो.
गुजरातच्या बाबतीत जर लक्षात घ्यायचं ठरलं तर गुजरात राज्यामध्ये डाळिंबांमध्ये ज्यूस कंटेंट हा चांगल्या पद्धतीमध्ये आहे, पण डाळिंबांची साईज आणि त्याची पेरिशेबिलिटी म्हणजे टिकण्याची क्षमता जी आहे ही गुजरातच्या डाळिंबांमध्ये कमी आहे. आता राजस्थानच्या डाळिंबांमध्ये आणि महाराष्ट्राच्या डाळिंबांमध्ये काही प्रमाणामध्ये साम्य आहे. म्हणजे महाराष्ट्र इतकी साईज जी आहे राजस्थानच्या डाळिंबांमध्ये भेटते, पण राजस्थानच्या डाळिंबांच्या बाबतीमध्ये टिकवण क्षमता जी आहे राजस्थानच्या डाळिंबांमध्ये महाराष्ट्राच्या डाळिंबांसारखीच आहे. फक्त राजस्थानच्या डाळिंबांमध्ये एक फरक पडतो की राजस्थानच्या डाळिंबांमध्ये जो आहे हा ज्यूस कंटेंट त्या ठिकाणी कमी भेटतो त्या तुलनेमध्ये महाराष्ट्राच्या. त्यामुळे जे आहे उन्हाळ्यामध्ये जी ज्यूस कंटेंटची मागणी जी अधिक प्रमाणामध्ये राहते ती राजस्थानच्या डाळिंबांमध्ये भेटत नाही आणि गुजरातच्या डाळिंबांमध्ये ज्यूस कंटेंट चांगल्या पद्धतीमध्ये भेटतो, पण गुजरातचे डाळिंब हे लांबच्या मार्केटमध्ये टिकत नाही. म्हणून महाराष्ट्रातले डाळिंब जे आहे उन्हाळ्यामध्ये अधिक प्रमाणामध्ये मागणी असण्याचं कारण हेच आहे की महाराष्ट्रातले डाळिंब लांबच्या बाजारपेठेपर्यंत पण टिकतात, म्हणजे हे गुजरात राज्याच्या तुलनेमध्ये अधिक प्रमाणामध्ये टिकतात. आणि दुसरं असं आहे की राजस्थानचे डाळिंब जर टिकत आहे पण राजस्थानच्या डाळिंबांमध्ये ज्यूस कंटेंट कमी आहे, त्या तुलनेमध्ये महाराष्ट्राच्या डाळिंबांमध्ये ज्यूस कंटेंट अधिक जास्त प्रमाणामध्ये असल्यामुळे महाराष्ट्रातल्या डाळिंबांना जे आहे उन्हाळ्यात देखील चांगल्या पद्धतीमध्ये मागणी राहते. म्हणून आपण एक गोष्ट अशी लक्षात घेऊया की गुजरात आणि राजस्थान हा पीक सीझन चालू असताना मोठ्या प्रमाणामध्ये डाळिंब चालू असताना देखील ज्यावेळेस एखाद्या मार्केटमध्ये जो आहे महाराष्ट्राचे डाळिंब, गुजरातचे डाळिंब आणि राजस्थानचे डाळिंब हे तिन्ही एका वेळेस जर उपलब्ध असतील तर महाराष्ट्राच्या डाळिंबांचा लिलाव जो आहे हा सर्वाधिक लवकर होतो. तुलनेने जास्त प्रमाणामध्ये डाळिंब हे लवकर विकले जातात, अधिक रेटने जे आहे महाराष्ट्रातले डाळिंब त्या ठिकाणी विकले जातात. आता पुढचा जो प्रश्न, आता आपण जो पहिला गोष्ट जी बघितली की ह्या तीन राज्यांमधल्या डाळिंबांमध्ये फरक काय आहे, कोणत्या राज्यातला सीझन जो आहे हा कधी चालू होतो. आता पुढचं जे आहे, पुढचा प्रश्न त्या ठिकाणी उद्भवतो की भविष्यामध्ये डाळिंबांची जी आवक जी आहे हे मोठ्या प्रमाणामध्ये वाढल्यानंतर जे आहे मार्केट डाऊन होईल का, कधी कमी बाजारभाव जे आहे हे शेतकऱ्यांना भेटू शकतात का? तर मित्रांनो, आपल्याला माहिती असेल की पूर्वी जे आहे डाळिंबाचं, आता महाराष्ट्रामध्ये जे शेतकरी असतील त्यांना ही गोष्ट माहिती आहे की पूर्वी जे आहे डाळिंबाच्या एक लिमिटेड बाजारपेठा किंवा लिमिटेड बायर जे आहे आपल्याला त्या ठिकाणी उपलब्ध होते. म्हणजे आपल्या इकडे जे आहे दिल्ली, जयपूर, जास्तीत जास्त बिहार अशा तीन बाजारपेठांमधले व्यापारी त्या ठिकाणी यायचे आणि त्या ठिकाणी जे आहे ती ह्या तीन बाजारपेठांमध्ये जे आहे डाळिंब आपले विक्रीसाठी जायचे. आजच्या मितीला कंडिशन अशी झालेली आहे की अगदी बांगलादेशचे व्यापारी म्हणा, सिलिगुडीचे व्यापारी म्हणा, अगदी साऊथचे व्यापारी म्हणा, हे जे आहे हे त्या ठिकाणी उपलब्ध झालेले आहे. डायरेक्टली बांधावर आपल्या इथे ते डाळिंब खरेदीसाठी येतात. आणि दुसरी गोष्ट त्या ठिकाणी आहे की डाळिंब घेणाऱ्यांची संख्या देखील वाढलेली आहे. म्हणजे पूर्वी काही ठराविक व्यापारी होते, काही कमिशन एजंट होते, पण आता सप्लाय चेनमध्ये काम करणाऱ्या अनेक कंपन्या ज्या आहे, मोठ्या मोठ्या कंपन्या आहे, ह्या देखील डाळिंब खरेदीमध्ये उतरलेल्या आहे. महाराष्ट्रातले डाळिंब, गुजरात, राजस्थानमधले डाळिंब जे आहे ही देशांतर्गत जी बाजारपेठ आहे, म्हणजे भारताच्या विविध बाजारपेठांमध्ये तर जातातच जातात, शिवाय एक्सपोर्टमध्ये, शिवाय डेव्हलप कंट्रीज ज्या आहे तर त्यांमध्ये मेडिसिनल यूजसाठी जे आहे भारतीय डाळिंबाला चांगल्या पद्धतीमध्ये मागणी आहे. मोठ्या प्रमाणामध्ये डाळिंबाची मागणी जी आहे त्या देशांकडून देखील वाढत आहे. म्हणून डाळिंबाची जी आहे सप्लाय कितीही प्रमाणामध्ये वाढला तर त्या तुलनेमध्ये बाजार डाऊन होण्याचे, त्या प्रमाणामध्ये बाजार जे आहे हे कमी होण्याचे चान्सेस जे आहे हे त्या ठिकाणी नाही. पूर्वी आपल्याला माहिती असेल की दिल्लीसारखी जी बाजारपेठ होती, दिल्लीसारखं जे मार्केट होतं, तर त्या ठिकाणी अगदी 15 गाड्या जरी गेल्या तरी खूप जास्त प्रमाणामध्ये डाळिंब आवक झाली असं आपण म्हणायचो. किंवा जयपूरच्या मार्केटमध्ये एक 4-5 गाड्या, 4-5 गाड्या म्हणजे ज्या ट्रक आहे मोठाल्या, तर ह्या 4-5 गाड्या जर त्या ठिकाणी गेल्या तर मोठ्या प्रमाणामध्ये आवक झाली आपण असं म्हणायचो. पण आत्ता अगदी दिल्लीच्या मार्केटमध्ये 30 ते 40 जरी गाड्या गेल्या एका दिवसात तरी त्या विकल्या जातील, अशी परिस्थिती जी आहे ही त्या ठिकाणी आहे. जयपूर राजस्थानमध्ये 10, 12, 15 गाड्या जरी गेल्या तर विकल्या जातात, अशी परिस्थिती जी आहे त्या ठिकाणी आहे. म्हणजे आवक मोठ्या प्रमाणामध्ये वाढून देखील घेणाऱ्यांची संख्या जी आहे ती त्या ठिकाणी वाढलेली आहे. म्हणून डाळिंबाला जे आहे मोठ्या प्रमाणामध्ये आवक वाढली तरी मार्केट जे आहे हे चांगल्या पद्धतीमध्ये टिकून त्या ठिकाणी राहत आहे. त्यानंतर आता पुढचं जे आहे की आता आवक आपण म्हणतो प्लांटेशन वाढलेलं आहे, प्लांटेशन वाढलेलं आहे, पण त्या तुलनेमध्ये जे आहे डाळिंबाची लागवड जी आहे अजून जी मागे होती तर त्या पद्धतीमध्ये डाळिंबाची लागवड जी आहे अजून त्या पद्धतीमध्ये होत नाही. म्हणजे आत्ता आपण म्हणूया की आत्ता जो आहे हा मार्चचा दुसरा आठवडा त्या ठिकाणी चाललेला आहे. पूर्वी असं राहायचं की एकदा फेब्रुवारी मार्च चालू झाला की महाराष्ट्रामध्ये डाळिंबाची आवक जी आहे ही मोठ्या प्रमाणामध्ये राहायची. म्हणजे अगदी छोटे छोटे खेडे असेल तरी तिथे 2-2, 3-3 ट्रका भरतील, किंवा एखाद्या आता संगमनेर तालुका आहे अशा ठिकाणी अगदी 5-5, 7-7 गाड्या भरतील अशा पद्धतीमध्ये आवक जी आहे जुन्या काळामध्ये होते. पण आज कंडिशन असे आहे की एक ट्रक जरी भरायची ठरले एखाद्या खेड्यामध्ये किंवा संगमनेरसारख्या ठिकाणी जे आहे 1-2 गाड्या जरी रोजच्या भरायच्या ठरल्या तरी एवढी आवक जी आहे ही त्या पद्धतीमध्ये नाही. म्हणून आपण जे म्हणतो की डाळिंब लागवड वाढली आहे, पण त्या तुलनेमध्ये जे आहे उत्पादन जे आहे अजून त्या ठिकाणी निघत नाही. आणखी एक 2-3 वर्ष जे आहे आपण म्हणूयात की जातील या गोष्टीला, अगदी मी म्हणा 5 ते 7 वर्ष जातील की त्या प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आवक जी आहे पूर्वीसारखी डाळिंब जे आहे, म्हणजे एखाद्या रोडला आपण चाललो की सरसकट आपल्याला डाळिंबाच्या बागा दिसायच्या, पण आत्ता ती कंडिशन नाही आहे. आत्ता जे आहे डाळिंब लागवड कोणी केलेली आहे तर आत्ता ज्यांच्याकडे पूर्वीचे डाळिंब होते जुन्या काळामध्ये त्यांनी डाळिंब लागवड केलेली आहे, किंवा आता ज्यांच्याकडे 400 झाडं आहेत तर त्यांनी अजून 400 झाडं बसवलेले आहेत. तर मग अशा पद्धतीमध्ये जे आहे डाळिंबाची लागवड त्या ठिकाणी वाढत आहे. पण अजून त्या प्रमाणामध्ये जे आहे म्हणजे जे जुन्या काळामध्ये आपण म्हणूयात की आवक होती तशा पद्धतीमध्ये आवक जी आहे त्या ठिकाणी नाही आहेत. म्हणून लगेच आवक वाढून लगेच बाजारभाव डाऊन होतील ही अशी जी शक्यता आहे ही त्या ठिकाणी नाही आहेत. आता पुढचं जे आहे की मी सांगितलं की महाराष्ट्रामधले डाळिंब जे आहे सर्वाधिक आधी विकले जातात. आत्ता महाराष्ट्रामधील शेतकऱ्यांनी जे आहे आपण सीझन धरताना मी सांगितलं की जरी गुजरात राजस्थानचा सीझन चालू असेल तरी महाराष्ट्रातील डाळिंब जे आहे सर्वाधिक अधिक विकले जातात. पण तरीही गुजरात आणि राजस्थानचे डाळिंब चालू असताना, त्यांचा पीक सीझन चालू असताना आपले डाळिंब हार्वेस्टिंगला येणार नाही अशा पद्धतीमध्ये जे आहे आपण बहार धरणं हे फार गरजेचं आहे. म्हणजे गुजरात आणि राजस्थानचा पीक सीझन जर म्हणेल म्हणजे जास्तीत जास्त डाळिंब आवक जी आहे त्या ठिकाणी कधी येते तर ऑक्टोबरपासून चालू होते आणि एक फेब्रुवारीपर्यंत मार्चपर्यंत त्यांचे डाळिंब असतात. आणि मेन जे आहे डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी ह्या 3 महिन्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचे डाळिंब जे आहे हार्वेस्टिंगसाठी येतात. म्हणून ह्या 3 महिन्यांमध्ये आपले इकडे डाळिंब हार्वेस्टिंगला येणार नाही अशा पद्धतीमध्ये जो आहे आपण बहार जो आहे हा धरलेला योग्य राहील. तर <clears throat> आजचा व्हिडिओ जो आहे आपण यासाठीच बनवलेला होता की बऱ्याच शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे की डाळिंब लागवड वाढत आहे, मग आत्ता बाजारभाव डाऊन होतील की नाही, पुढे जाऊन कशी परिस्थिती आहे, तर याचं एक विवेचन देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ होता. तर मी सांगितलं तसं एक सारांश म्हणून मी परत रिपीट करतो की अजून त्या प्रमाणामध्ये लागवडी नाही आहे. जी पूर्वीच्या लागवड होती याचं इंडिकेशन असं आहे की आजही तुम्ही जर बघितलं की तुमच्या गावामध्ये पूर्वी किती गाड्या भरत होत्या डाळिंबाच्या, आजच्या मितीला तेवढ्या गाड्या भरू शकतात की नाही. घेणाऱ्यांची संख्या जी आहे वाढलेली आहे. डोमेस्टिक बाजारपेठा प्लस एक्सपोर्टमध्ये डाळिंबाची चांगली मोठ्या प्रमाणामध्ये डिमांड वाढत आहे. त्यानंतर जे आहे गुजरात राजस्थानचा सीझन आणि आपला सीझन जो आहे यामध्ये आपण कधी आपले डाळिंब बाग हार्वेस्टिंगला येईल या पद्धतीमध्ये प्लॅनिंग करणं गरजेचं आहे. आणि चौथी गोष्ट मी सांगितलं आहे की जरी गुजरात राजस्थानचे डाळिंब चालू असताना महाराष्ट्रातल्या डाळिंबांना साईज अधिक प्रमाणामध्ये आहे, टिकवण क्षमता अधिक प्रमाणामध्ये आहे आणि मेन जे आहे ज्यूस कंटेंट महाराष्ट्रातल्या डाळिंबामध्ये जो स्वीटनेस वगैरे आहे हा अधिक प्रमाणामध्ये असल्यामुळे आपल्या डाळिंबाला जी आहे नेहमीच मागणी त्या ठिकाणी टिकून राहणार आहे. म्हणून अशा पद्धतीमध्ये जे आहे आपण योग्य पद्धतीमध्ये आता जुने जे शेतकरी आहेत ते सांगतात की अगदी 2017-18 पूर्वी अगदी 60 रुपये किलोने जरी डाळिंब विकले तरी डाळिंब परवडत होते. पण आजच्या ज्या मधल्या 2-4 वर्षामध्ये इतर व्यवसाय करून बघितले, इतर जे आहे शेती करून बघितली, पण त्या तुलनेमध्ये काही साधत नाही. म्हणून बऱ्याच शेतकऱ्यांनी जे आहे परत डाळिंब प्लांटेशन केलेलं आहे. म्हणून जे आहे आपल्याला डाळिंब किमान बाजारभाव हे 60-70 रुपये भेटतील, 80 रुपयेपर्यंत भेटतील. अशा पद्धतीमध्ये आपला खर्च त्या ठिकाणी जर ठेवला तर निश्चित कितीही प्रमाणामध्ये जर डाळिंब वाढले तरी आपल्याला डाळिंब शेती ही आहे नक्कीच परवडेल. तर आपल्या इथे जे आहे डाळिंब लागवडीची परिस्थिती काय आहे, आपल्या इथे सध्याच्या मितीला बाजारभाव काय चालू आहेत आणि आजच्या व्हिडिओमध्ये जर काही तुम्हाला प्रश्न असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढचा जो आपला व्हिडिओ असेल तर हा डाळिंब बाजार भाव जे आहे हे सध्या डाऊन झालेले आहे थोड्या मागच्या एक 15 दिवसामध्ये, पण आगामी 10-20 दिवसामध्ये ते परत वाढण्याचे चान्सेस आहे. रमजानमध्ये बाजारभाव हे थोड्याफार पद्धतीमध्ये डाऊन होतात, ही दरवर्षीचा अनुभव आहे आणि परत एक 15-20 दिवसानंतर परत वाढतात, हाही दरवर्षीचा अनुभव आहे. म्हणून आपल्याकडे बाजारभाव जे आहे काय चालू आहे याविषयीची कल्पना देखील ही कमेंट बॉक्समध्ये आपण नक्की सांगा. आजचा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल प्रतिक्रिया.